गेल्या काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यातील शिरूर आणि जुन्नर तालुक्यांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामुळे प्रचंड भीतीचे वातावरण होतं. निष्पाप जीव जात होते आणि वन विभाग काहीच करत नसल्याने ग्रामस्थांचा संताप शिगेला पोहोचला होता. अखेर माणसांचं रक्त चाकलेल्या नरभक्षक बिबट्याची दहशत संपुष्टात आली आहे. वन विभागाने पिंपरखेड गावात या बिबट्याला ठार केले आहे. पण हा प्रवास सोपा नव्हता. काय घडलं होतं नक्की, चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. गेल्या वीस दिवसात या बिबट्याने शिरूरच्या पिंपरखेड परिसरात कहर केला होता. सर्वात आधी एक पाच वर्षाच्या चिमुकलीवर हल्ला झाला. ती आपल्या आजोबांना शेतात पाणी द्यायला जात असताना बिबट्याने तिला ओढून नेले. त्यानंतर काही दिवसांनी सत्तर वर्षांच्या भानुबाई रंगनाथ जाधव यांचाही बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आणि नुकताच तेरा वर्षाच्या मुलाचाही बिबट्याच्या हल्ल्यात जीव गेला आहे. या सलग तीन घटनांमुळे ग्रामस्थ प्रचंड संतप्त झाले. त्यांनी पुणे नाशिक महामार्ग रोखून धरला. वन विभागाची गाडी कार्यालय पेटून दिले. या वाढत्या दबावानंतर वन विभागाने बिबट्याला ठार करण्याची परवानगी दिली. वन विभागाने तातडीने पावले उचलत शार्प शूटर आणि रेस्क्यू संस्थेच्या टीमला पाचारण करण्यात आले. रात्रीच्या अंधारात बिबट्याचा शोध घेण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्यांचा वापर करण्यात आला होता. पिंपरखेड गावापासून काही अंतरावर ऊसाच्या शेतात बिबट्या दिसला. टीमने त्याला ट्रँक्युलाइज मारून बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला, पण दाट चुकला आणि निकामी झाला. बिबट्या अधिक आक्रमक झाला असल्याने त्याने थेट वन विभागाच्या पथकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अखेर शार्प शूटर्सनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन गोळ्या झाडल्या आणि त्या नरभक्षक बिबट्याला जागीच ठार केले. नरभक्षक बिबट्या ठार झाल्यानंतर ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. मृत बिबट्याचे शवविच्छेदन माणिकडोह निवारा केंद्रात करण्यात आले आहे. त्याचे वय अंदाजे पाच ते सहा वर्ष होते. वन विभागाने या परिसरात आणखी काही पिंजरे लावले आहेत आणि इतर बिबट्यांचा शोधही सुरू आहे. यापुढे अशा घटना टाळण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जाईल व सॅटेलाइट ट्रॅकिंगचा वापर करण्याची योजना आखली जात आहे. मानव आणि वन्यजीवांचे संघर्ष हा दिवसेंदिवस तीव्र होत चालला आहे. या घटनेमुळे शिरूरमधील दहशत संपली असली तरी भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करणे गरजेचे आहे. या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.